सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
अकोले तालुक्यातील रतनगडचा परिसर आता रानफुलांनी भरलाय. निसर्ग पंढरी म्हणून ओळख असलेल्या अकोले तालुक्यातील ऐतिहासिक रतनगडावरील फुलोत्सव सध्या पर्यटन प्रेमींसाठी मोठं आकर्षण ठरतोय. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या दुर्गावर सध्या विविध रंगी फुलांनी निसर्गानं जणू रंगपंचमीच उधळली आहे असं दिसतंय. पावसाळ्यानंतर रतनगडावर उमललेली सोनकी, टिळा, आभाळी अशा विविध वनफुलांची देखणी शोभा पाहण्यासाठी पर्यटक मोठी गर्दी करतायत. तर हिरवळरूपी शालीवर रानफुले राज्य करू लागलेत. त्यामुळं हा फुलोत्सव पाहण्यासाठी पर्यटकांची पावलं आपोआपच या ठिकाणी वळू लागली आहेत.
छान आहे, फारच छान वाटलं आम्हाला, कारण आम्ही लांबनं फोटो बघत होतो, बापरे हे कसं चढणार कडणार, पण नामदेव आहे ना इथला
नाही, छान आहे.
हं, हं.
तो, आणि श्रद्धामुळे आम्ही येतो. आणि आमच्याबरोबर हा एक आमचा महा आहे
हां हां
हां, हां.
गडी
हा आमच्याबरोबर
हो, हो, हो.
टोबी, आमच्याबरोबर जातो
जितक्या वेळा आम्ही गडावरती चढतो तितक्या वेळा तो येतो,
हां, हां.
आणि पूर्ण वरपर्यंत आमच्याबरोबर येतो उतरतो,
वरपर्यंत येतो.
हं, हं.
असं मजा असते. पण छान वाटतं आम्हाला इथे, फारच छान वाटलं.
छान वाटतं.
परंतु रिटायरमेंटनंतर शक्यतो लोकं कुठेतरी बाहेर सेटल होतात आणि या गोष्टींपासून थोडेसे बाजूला, त्यांना तुम्ही काय सांगाल? त्यांना काय आवाहन कराल?
India is beautiful.
नाही, हां हां येस.
तो पहिल्यांदा आपण इंडिया बघूया ना, आपण इंडियन आहोत, मग बाहेरचं तर आहे, केव्हाही जाऊ शकतो त्याला.
नाही, रिटायरमेंट म्हणजे आराम करण्यासाठी असं काही लोक मानतात.
नाही, हा आरामच आहे आमचा, रिलॅक्सेशन is.
मग आराम तर आहेच ना, हा आरामच आहे.
आणि जे आम्ही आमच्या साठ वर्षाच्या वयात नाही करू शकलो नोकरीमुळे, ते आता करतोय. आणि लकीली म्हणा, गॉड्स गिफ्ट म्हणा, आमचं फिजिकल फिटनेस आम्ही ठेवला आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे करता येतं आणि आनंदही मिळतो, खूप आनंद मिळतो.
तुम्ही आव्हान काय कराल? जे लोक रिटायर झाले त्यांना काय आव्हान कराल?
घरात बसू नका.
जायला घरात बसू नका, एक तर रोज फिरत राहा, म्हणजे चालायला न चुकता चालणं रोजचं, म्हणजे तुमचे पाय थोडेसे फिट राहतात, पायाचाच मुख्य आहे, मग काय आपल्याला काही बाकीचे त्रास होत नाहीत.
हं.
आणि मग असे श्रद्धासारखे कोणीतरी भेटतात आपल्याला, आणि असंही नाही, आम्ही गडाला डायरेक्ट पण जातो कधी कधी, तिथे आम्हाला लोकल गाईड मिळतात, पण आम्ही श्रद्धाला विचारून जातो सगळीकडे.
ती तिच्याकडनं इन्फॉर्मेशन घ्यायची
यायची जाऊ का आम्ही, हे करू का, हे सगळं तिचं.
आणि तिला सांग माहिती आहे की आमची काय कॅपॅसिटी आहे, तर त्याच्याप्रमाणे ती सांगते की करा, नका करू.
हां.
नका करू असं आहे. छान आहे, आम्हाला खा फार मजा आहे.
फार मजा आहे.
पण त्या पहिल्या किल्ल्याला जेव्हा ट्रेकला गेलो तेव्हाच मला अंदाज आला की ह्यांना हरिश्चंद्रगड काहीच नाही आहे चढण्यासाठी. एवढे दोघंही फिट होते व्यवस्थित. मग तेव्हापासून हरिश्चंद्रगड झाला, न आज रतनगडला आलो, कळसुबाई झाला त्यांचा.
कळसुबाई झालं,
आणखीन बरेच छोटे छोटे किल्ले, त्रिंगलवाडी आहे, आपलं कावनई आहे, नंतर बितनगड आणि म्हणजे जुन्नर भागातले किल्ले आहेत.
कनवाई.
असे भरपूर किल्ले काका काकूंनी बघितले. माझ्यासोबतही आले किंवा ते त्यांचं त्यांचंही फिरायला जाऊन आले आणि चालू असं त्यांचं सगळं. काका काकूंना विचारलं येत आहे का, रतनगडही बघायचं आहे तर जाऊयात. आणि कसं आज वीकडेला असल्यामुळे गर्दी नाही आहे, त्यामुळे आम्हालाही निवांत चढता येईल की म्हणजे वयस्कर लोक चढतायत तर लोकांनाच टेन्शन येतं की अरे हे जातील का नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं आपण जाऊयात, म्हणजे आपल्याला कोणी बोलणार नाही की पटपट जावा किंवा हळूहळू जावा. त्या म्हणून मग आम्ही आज म्हटलं रतनगड करून मग जावं घरी.
म्हणजे ट्रिप ऑर्गनाइज करता करता समाजसेवा पण केली जाते.
हो.
हो, ती तर करायलाच हवी ना, समाजाचंच तर देणं लागतो आपण.
अकोले तालुक्यातील रतनगड घाटमाथ्याला सह्याद्रीची डोंगररांग असून नुकतीच या घाटमाथ्यावरील डोंगररांगांनी कात टाकली आहे. त्यामुळं सर्वत्र हिरवळरूपी शाल पांघरल्याचं दृश्य निर्माण झालंय. रतनगडावर सोनकळीची फुलं डोलत असून डोंगराला सोन्याचा मुलामा चढवल्याचा भास होतोय. तर रत्नाईच्या रतनगडावरही सोनकळ्या डोलतायत. एकूणच हा सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील करिश्मा पाहण्यासाठी पर्यटकांची रीघ रतनगडावर सुरू झाली आहे. भंडारदऱ्याचं पर्यटन अनुभवतानाच परिसरातील जंगलात रानभेंडी, कारवी, टोपली कारवी, तेरडा, कळलावी, सोनकी, गढाण, दिवटा, थोटा, बाफळी, आंबू, पलदा अशा विविध जातींच्या फुलांनी आपला साज चढवण्यास सुरुवात केली आहे. यातील अनेक फुलंही आयुर्वेदिक औषधासाठी उपयोगी पडतायत. जंगलातील पानं, फुलं यांच्यावर अभ्यास करणाऱ्या तरुणांसाठी रतनगड हे कास पठार नक्कीच प्रेरणादायी आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.